नमस्कार सगळ्यांना, तर मी आज केला आहे ब्रेड चीज पिझ्झा. तर किती भारी दिसतोय बघा दिसायला आणि चवीला पण खूप छान लागतो. लहान मुलांना सारखं असं काही ना काही खायला आवडतं, म्हणजे पिझ्झा तर खायला खूप आवडतो. आता पिझ्झा घ्यायला गेलं तर थोडासा महाग मिळतो आणि सारखं सारखं काय आपण नाही आणू शकत, त्यापेक्षा झटपट मुलांना हे ब्रेड पिझ्झा आपण देऊ शकतो. आणि ब्रेड तर प्रत्येकाच्या घरी असतोच आणि झटपट बनणारी रेसिपी आहे बरं का, अगदी दहा मिनिटामध्ये हा बनला जातो. तर आता आपण बघूया कसा बनवायचा. इथे मी एक कांदा चिरून घेतलाय, बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर सिमला मिरची चिरून घ्यायची बारीक. आता तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये भाजी टाकू शकता. आता व्हेज पिझ्झा बनवायचा म्हटल्यानंतर भाज्या तर आल्याच, तर याच्यामध्ये तुम्ही गाजर टाकू शकता. इथे मी एक शिमला मिरची घेतली, एक छोटा कांदा चिरून घेतला आहे, त्यानंतर एक टोमॅटो चिरून घेतला आहे आणि थोडेसे मक्याचे दाणे घेतलेले आहेत, वल्ल्या मक्याचे दाणे घेतलेले आहेत. इथे कढईमध्ये तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आता कांदा जास्त करपवायचा नाही, हलकासा भाजून घ्यायचा आपल्याला. काय होतं, तुम्ही कच्च्या भाज्या पण टाकू शकता, पण थोडंसं असं कचकच लागतं. जर तुम्ही ओव्हनमध्ये करत असाल तर आपल्याला भाज्या परतून घ्यायची गरज नाही. जर कढईमध्ये बनवत असाल तर आपल्याला हलक्याशा भाज्या परतून घ्याव्या लागतात. आता कढईमध्ये सगळ्या मी भाज्या टाकून घेतल्यात, आपल्याला हलक्याशा ह्या परतून घ्यायच्यात. तर शिमला मिरची टाकली, कॉर्न मक्याचे दाणे टाकून घेतले, तर टोमॅटो टाकून घ्यायचे. जास्त नाही भाजायचे, हलकेसे भाजून घ्यायचे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे. इथे मी थोडंसं लाल तिखट घेतलं आहे, लाल मिरची पावडर, त्यानंतर थोडंसं धना पावडर घेतली आहे, छोट्या चमचा छोट्या चमच्याने घेतलेली आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित परतून झालं की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे टोमॅटो केचप टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला असंच थंड करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आता इथे मी तीन ब्रेड घेतलेले आहेत, त्याला आपल्याला टोमॅटो केचप लावून घ्यायचं आहे. आता मी इथे पिझ्झा सॉस घेतलेला आहे. आता माझा पिझ्झा सॉस पण संपत आलेला आहे, तर आपण टेस्टसाठी थोडंसं टाकणार आहोत. तर एवढ्या ब्रेडला हा पुरेसा होतो. आता ह्याला आपल्याला चांगलं असं पसरवून घ्यायचं आहे एका चाकूने किंवा चमच्याने पसरू शकता.
व्यवस्थित आपल्याला पसरवून झालं की याच्यावरती आपल्याला भाज्या टाकून घ्यायच्या. जर कोणी आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल तर पटकन जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. याच्यावरती आपल्याला भाज्या टाकून हलक्या हाताने पसरवून घ्यायच्या. आता जर तुम्हाला पिझ्झा नसेल बनवायचा तर तुम्ही असं पण सँडविच म्हणून तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतं. हलकंसं तव्यावरती दोन्ही साईड भाजून घ्यायचं बटर टाकून, तर मग आपलं सँडविच तयार होतं. इथे मी एक चीज घेतलेलं आहे छोटं, जे आपल्या वीस रुपयामध्ये मिळतं बघा, स्वस्तात मस्त, ते चीज घेतलेलं आहे. ते आपल्याला चांगलं किसून घ्यायचं आहे. आता तुम्ही चीज जास्तही वापरू शकता किंवा जर जास्त नाही आवडलं तर तुम्ही बटरही टाकू शकता. तर मी सगळं याच्यावरती किसून घेते. आता हे आपलं सगळं चीज खिसून तयार आहे. इथे मी एक कढई घेतली, कढईमध्ये मीठ टाकून घ्यायचं थोडंसं, जेणेकरून आपली कढई करपत नाही. आणि दोन मिनटं हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर इथे गरम करून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी गॅसवरती जी प्लेट असते ना छोटी ती घेतलेली, त्यावरती एक झाकण किंवा मोठं ताट म्हणू शकता ते घ्यायचं आहे. त्याला आपल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावरती आपल्याला पिझ्झा टाकून घ्यायचा आहे. आता तुम्ही थोडंसं मोठं ताट किंवा मोठी कढई घेऊ शकता, त्याच्यामध्ये पाच सहा पिझ्झे बनवून तयार होतात. तर इथे माझ्याकडे तीनच पिझ्झे बनवलेत मी, त्यामुळे छोट्या कढईमध्ये बनवलेत. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती चिली फ्लेक्स आणि ऑरगॅनो टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून पाच मिनटासाठी आपल्याला कमी गॅसवरती हे शिजवून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता पाच मिनटं झालेले आहेत, तर आपला पिझ्झा बनवून तयार आहे. आहा, काय जब्बर दिसतोय बघा. आणि आपला चीज पण मेल्ट झालेलं आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. बघा कढईमध्ये झटपट बनला जातो, अगदी पाच मिनिटामध्ये हा पिझ्झा बनवून तयार होतो. आता चीज म्हणाल तर या चीजमध्ये दुसरा एक प्रकार असतो, जे मोझरेला चीज असतं ते पटकन मेल्ट होतं, पण ते विकत घ्यायला थोडंसं महाग मिळतं, त्यामुळे हे स्वस्तात मस्त वीस रुपये चीजमध्ये तीन ते चार ब्रेड पिझ्झे बनवून तयार होतात. जर तुम्हाला हा स्वस्तात मस्त ब्रेड पिझ्झा आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला विसरू नका.